नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काचेप्रमाणे पारदर्शक आणि तळल्यानंतर दुधा इतकेच पांढरे शुभ्र होणारे सेवन कप तांदळाचे पापड आज आपण बनवणार आहोत. एक वाटी तांदळापासून साठ ते सत्तर पापड तयार होतात आणि बनवायला अगदी साधे सोपे आहेत. साबुदाणा न भिजवता न शिजवता हे पापड बनवून तयार होतात. तळल्यानंतर हा पापड छान असा तिप्पट फुलतो पाहू शकता. अजिबात तेलकट न होणारे, इनो खाण्याचा सोडा न वापरता हे आपण पापड तयार केलेले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. हे पापड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी साबुदाणा. हा आता मी या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर हे पापड बनवण्यासाठी पाणी किती लागणार आहे ते पाहूया. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने करेक्ट आपल्याला सात वाट्या पाणी मोजून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पापड हे अगदी छान परफेक्ट बनवून तयार होतात. हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत. जगातील सर्वात सोपी साबुदाण्याचे पापड बनवण्याची ही रेसिपी आहे आणि हा पापड जिभेवर ठेवताच विरघळतो.
सहा,
त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये एकदा तरी तुम्ही हे पापड नक्की बनवून पहा.
सहा.
तर एकाच वाटीने आपण करेक्ट सात वाट्या पाणी मोजून घेतलेलं आहे. हे पाणी मी कुकरमध्ये काढलेलं आहे. तुम्ही एखाद्या पातेलीमध्ये जरी पाणी मोजून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. हे पाणी आता गॅसवरती ठेवून या पाण्याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि गॅसवरून हा कुकर आपण आता खाली उतरून घेऊयात. मोजून घेतलेला एक वाटी साबुदाणा आपण याच्यामध्ये घालूया. तुम्हाला हवं असेल तर साबुदाणा तुम्ही धुवून सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. साबुदाणा धुतल्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड केलेला आहे. झाकण लावून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण साबुदाणा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे, बघू शकता. गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला वेगळा असा साबुदाणा शिजवून घेण्याची गरज पडत नाही. छान असा साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता हाताने स्मॅश करून सुद्धा मी तुम्हाला दाखवते. छान आतपर्यंत हा साबुदाणा मौसूद झालेला आहे, बघू शकता. या ठिकाणी आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा काढून घेऊयात. थोडा थोडा साबुदाणा या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन छान असा हा बारीक मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. याची छान अशी पेस्ट तयार करायची आहे. ही पेस्ट करताना वरून आपल्याला वेगळं पाणी घालण्याची गरज नाही, कारण जे साबुदाण्यामध्ये पाणी आहे त्याच्यामध्येच हा मिक्सरला आपण छान असा बारीक एकसारखा मौसूद असा वाटून घेतलेला आहे. छान अशी एकदम याची पेस्ट तयार केलेली आहे, बघू शकता.
तर याच पद्धतीने आपल्याला उरलेला सर्व साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा बारीक केल्यानंतर याच्यामध्ये फक्त आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही हे मिश्रण तुम्हाला या पद्धतीने तयार झाल्यासारखं दिसत आहे. छान असं दाटसर आहे आणि याला छान अशी याला चिकटपणा पण आहे, त्यामुळे हे पीठ जरी तुम्ही नाही शिजवलं तरीसुद्धा पापड छान असे परफेक्ट बनवून तयार होतात. आता हे पापड मी उन्हामध्ये तयार करत आहे. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर सावलीमध्ये सुद्धा तुम्ही हे पापड बनवून तयार करू शकता. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पळीने सुद्धा वरून जर आपण हे याचं बॅटर सोडलं तर अगदी छान असा गोल आकार घेत आहे. याला आपल्याला पळीने आकार देण्याची गरज नाही. तर मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि अगदी छान परफेक्ट असे पापड बनवून तयार होतात, बघू शकता मस्तच. आणि हे पापड छान असे आपण दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊयात. एक दिवसच ऊन याला पुरेसं होतं. दुपारी तुम्ही बघू शकता पापड पलटण्याची गरज पडलेली नाही, पापड छान असे कागदापासून वेगळे झालेले आहेत. तर दोन दिवस उन्हामध्ये पापड छान कडकडीत वाळवून घेतल्यानंतर या पद्धतीने पापड तयार झालेले आहेत. एक वाटी साबुदाण्यापासून साठ ते सत्तर हे पापड बनवून तयार होतात आणि काचेप्रमाणे ट्रान्सपरंट दिसतात, बघू शकता.
मागं.
हे पापड आता आपण तळून पाहूयात. तर बघू शकता तेलात टाकल्याबरोबर छान असे पापड तिप्पट फुलत आहेत, मस्तच आणि पांढरे शुभ्र दिसत आहेत. जिभेवर ठेवताच विरघळणारा असा पापड बनवून तयार होतो. उपवासा दिवशी खिचडीसोबत खाण्यासाठी मस्त अशी वाळवणाची रेसिपी आहे. फूड बिझनेससाठी जरी तुम्ही विचार करत असाल तर या पद्धतीने अगदी कमी मेहनतीत होणारे हे पापड आहेत आणि भन्नाट अशी आयडिया आहे. उपवासाचे हे साबुदाण्याचे पापड बनवायला अगदी साधे सोपे आहे आणि या पद्धतीने केलेले पापड बिलकुल कधीही बिघडत नाहीत, छान असे परफेक्ट बनवून तयार होतात. पापड वाळल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवा, जेणेकरून छान वर्षभर टिकून राहतील. परफेक्ट अशी साबुदाणा पापडाची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात या पद्धतीने साबुदाण्याचे हे पापड बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.